श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सांगतात, घरात पैसा यावा आणि लक्ष्मी टिकावी यासाठी हा दिव्य उपाय करा. मित्रांनो, कितीही मेहनत केली तरी पैसा हातात टिकत नाही असं वाटतंय का? मग हा स्वामी समर्थांचा दिव्य संदेश तुमच्यासाठीच आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, घरात लक्ष्मी स्थिर व्हावी तर प्रथम मन शुद्ध करा. ज्या घरात रोज श्री स्वामी समर्थांचा जप होतो तिथे दरिद्रता पाऊल ठेवत नाही. सकाळी किंवा संध्याकाळी ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप एकशे आठ वेळा करा आणि स्वामींच्या पादुकासमोर तुपाचा दिवा लावा. आठवड्यातून एकदा तांदूळ, साखर किंवा फळे दान करा. स्वामींच्या कृपेने तुमचं घर लक्ष्मीने परिपूर्ण होईल आणि धनसंपत्ती कायम राहील. लक्षात ठेवा, श्रद्धा आणि सातत्य हेच स्वामींचं गुप्त आशीर्वाद आहेत. हा उपाय दररोज करा आणि स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.